तुम्ही पाहताय abp maza आणि ABP माझावर सुरू आहे Zero Hour. मंडळी, शिवसेनेपाठोपाठ शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि महाराष्ट्रात दुसरा भूकंप झाला. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मोठा गट हा महाविकास आघाडीतून सत्ताधारी mahayuti त सामील झाला होता. हा सारा घटनाक्रम आणि त्यानंतर पक्ष आणि पक्षचिन्ह अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालं, तो इतिहास तुम्हाला एव्हाना तोंडपाठही झाला असावा. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या त्या फुटीचे पडसाद केवळ राज्याच्या राजकारणात उमटतील असं वाटलं होतं. पण लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी बारामतीतून लोकसभेची निवडणूक लढवली आणि पवार कुटुंबियांमध्येही उभी फूट पडली. लोकसभा निवडणुकीत नणंद भावजाई म्हणजे सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं वादाच्या ठिणग्याही उडाल्या. मग विधानसभा निवडणुकीत पवार कुटुंबियांमधल्या राजकीय दुहीचा दुसरा अंक पाहायला मिळाला. Ajit Pawar आणि युगेंद्र पवार या काका पुतण्याच्या लढाईनं पवार कुटुंबियांची दिवाळी वेगवेगळी साजरी झाली. Sharad Pawar यांच्यासोबतच्या पवार कुटुंबियांनी बारामतीच्या गोविंद बागेत दिवाळी साजरी केली, तर अजितदादांसोबतच्या पवार कुटुंबियांनी काटेवाडीत दिवाळीचा आनंद लुटला. या साऱ्या घडामोडी अवघ्या महाराष्ट्रानं उघड्या डोळ्यांनी पाहिल्यात, पण तरीही आम्ही त्या पुन्हा सांगतोय. याचं कारण म्हणजे शरद पवारांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी घेतलेली त्यांची भेट. आणि विशेष म्हणजे काका पुतण्याच्या या भेटीच्या निमित्तानं केवळ पवार कुटुंबच नाही तर राष्ट्रवादीचा अख्खा परिवारही दिल्लीतल्या 6 जनपथवर एकवटला होता. अजित पवारांसह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांनीही शरद पवारांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचवेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ या जुन्या सहकाऱ्यांनीही थोरल्या पवारांचं अभिष्ट चिंतन केलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी 10 दिवसांआधीही शरद पवारांची भेट घेतली होती. शरद पवारांच्या दिल्लीतल्या 6 जनपथ या निवासस्थानी ती भेट झाली होती आणि विशेष म्हणजे Ajit Pawar दिल्लीत असतानाच ती भेट झाली होती. पण या दोन भेटींची सध्या तरी काही सांगड घालता येत नाहीये, कारण शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त आज झालेली भेट ही महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं दर्शन घडवणारी आणि यशवंतराव चव्हाण यांनी घालून दिलेल्या परंपरा आणि आदर्शांचं पालन करणारी होती, असं अजित पवारांनी म्हटलंय.
आज साहेबांचा वाढदिवस आहे, उद्याच्याला काकींचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे त्या दोघांचं दर्शन घेण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी आलेलो होतो. दर्शन घेतलं, चहा पाणी झालं, इतर वेगवेगळ्या प्रकारे साधारण काय इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, म्हणजे जनरल परभणीला काल असं का घडलं किंवा इतर ठिकाणी काय चाललंय, अशा सगळ्या चर्चा झाल्या. इन जनरल चर्चा त्या ठिकाणी झाली आणि पार्लमेंटमध्ये लोकसभेत लोकसभा का कमी चालली, राज्यसभा का कमी चालली, आमचं मंत्रिमंडळाचं बाकीचं कधी मंत्रिमंडळाचा विस्तार त्या ठिकाणी होणार आहे, आमचं अधिवेशन केव्हा आहे, अशा जनरल चर्चा ज्या नेहमीच्या असतात तशा पद्धतीने चर्चा झाली. मी घरातलंच आहे ना, मी काय मला आमच्या इथं महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कसं राजकारण करायचं ते शिकवलेलं आहे, त्या पद्धतीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो.
आणि शरद पवारांना वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं सहकुटुंब सहपरिवार जाऊन अजित पवारांनी पवार कुटुंबीय आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निर्माण झालेली कटुता दूर करण्याच्या दिशेनं एक पाऊल उचललंय. त्याच मुद्द्यावर आम्ही आपल्याला झिरो आवरमध्ये प्रश्न विचारला आणि तोच प्रश्न काय होता हे पुन्हा पाहूया पोल सेंटरला. आमचा आजचा दुसरा प्रश्न, अजित पवारांनी सहकुटुंब जात शरद पवारांची भेट घेऊन राष्ट्रवादीच्या नव्या समीकरणांचे संकेत दिलेत असं वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय आम्ही आपल्याला दिलेले होते. आणि अजितदादांनी शरद पवारांच्या घेतलेल्या भेटीवर त्यांच्या दोन्ही पुतण्यांना काय वाटतं हेही मंडळी पाहणं महत्त्वाचं ठरतं. कारण दादांनी जेव्हा काका शरद पवारांविरोधात बंड केलं होतं तेव्हा त्यांच्या दोन्ही पुतण्यांनी म्हणजे रोहित पवार आणि युगेंद्र पवार या दोघांनीही काका अजित पवारांची नाही तर आजोबा शरद पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला होता. पण आज जेव्हा काका Ajit Pawar घरी आले तेव्हा त्या दोघांनी त्यांचं स्वागतच केलं आणि त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण तीही पाहूया.
चांगली गोष्ट आहे. शेवटी हीच तर आपली संस्कृती आणि ती जपणं ही सगळ्यांची जबाबदारी आणि सगळे मोठे नेते अशा पद्धतीने जर संस्कृती जपत असतील तर ती चांगली गोष्ट आहे. आमच्यासारख्या नवीन आमदारांना नाही तर नवीन राजकारणामध्ये काहीतरी करून पाहणाऱ्यांना जेव्हा काही आधीची पिढी ही संस्कृती जपते हे बघते तेव्हा आम्हाला नक्कीच आवडतं.
पण एवढे जबरदस्त टीका वगैरे असं दोन्ही बाजूनी झाले नाहीत किंवा म्हणजे सगळ्यांनी निवडणुकांमध्ये पातळी काही कधी सोडली नाही, आमचं कुटुंब कधीच तसं वागत नाही आणि शेवटी राजकारण हे एका बाजूला असलं पाहिजे, विचार हे वेगळे असले पाहिजेत, वेगळ्या आता झालेत पण कुटुंब नेहमी एकत्र आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्नही केला पाहिजे आणि आजचा हा एक प्रयत्न तो असेल.
कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आगामी काळामध्ये दोन्ही पवारांनी एकत्र यावं म्हणून वाटतं, एकत्र येतील म्हणून?
सर, पण तुम्ही काय सांगाल की याकडे राजकीय दृष्टिकोनाने पाहावं की कौटुंबिक दृष्टिकोनातून पाहावं?
काय काय काय
भेटीकडे राजकीय अर्थ काढणं भेटीचे योग्य आहे?
नाही नाही, कौटुंबिक, 100% कौटुंबिक भेट आहे, बाकी काही नाही.
म्हणजे आपण चर्चा करतोय ती Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्या भेटीची. पण आज अजितदादांनी फक्त एकच मोठी भेट घेतली आहे असं नाही, तर दादांनी एकाच दिवसात दोन मोठ्या भेटी घेतल्या आहेत. एक अर्थात त्यांचे काका शरद पवारांची, आणि दुसरी होती केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची. शरद पवारांना भेटून निघाल्यानंतर अजित पवार हे थेट संसदेच्या आवारात पोहोचले. तिथं त्यांच्यासोबत खासदार सुनील तटकरे, राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार आणि राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेलही उपस्थित होते. सुरुवातीला दादा कोणाला भेटणार याची कल्पना येत नव्हती, पण अवघ्या काही मिनिटांमध्येच अजित पवार हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या केबिनमध्ये पोहोचले. भेटीचे फोटोही समोर आले आणि चर्चा सुरू झाल्या त्या राज्य मंत्रिमंडळ विस्ताराच्या. राज्यातल्या रखडलेल्या मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांची शहांसोबतची ही भेट असल्याचं आणि ती खूप महत्त्वाची असल्याचं मानण्यात येत आहे.
ज़्यादा करके शुगर केन के बारे में, जो शुगर के जो रेट है वो एमएसपी बढ़ानी चाहिए, ऐसे हमने रिक्वेस्ट की थी. तो वो बोले कि मुझे ज़रा इस मंथ एंड तक या जनवरी में उसके बारे में हम ज़रूर कुछ ना कुछ डिसीजन लेंगे, ऐसे उन्होंने बताया.
मंडळी, दिल्लीत महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रभाव पडेल इतक्या मोठ्या घडामोडी आज घडत होत्या, पण सगळ्यात मोठी घडामोड होती ती काका पुतण्याच्या भेटीची आणि त्याच भेटीवर होता आपला आजचा दुसरा प्रश्न आणि त्यावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी आपण पुन्हा जाऊयात मीडिया सेंटरला. आपला प्रश्न पुन्हा एकदा बघूयात. दुसरा प्रश्न काय होता? अजित पवारांनी सहकुटुंब जात शरद पवारांची भेट घेऊन राष्ट्रवादीच्या नव्या समीकरणांचे संकेत दिलेत असं वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय आम्ही आपल्याला दिलेले होते. यावर आपण काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, आपला कौल तर आम्ही पाहणार दाखवणारच आहोत, पण पाहूयात आपण काय म्हणताय. बाबासाहेब राक्षे एक्सवर म्हणतायत, होय असे जाणवत आहे. शरद पवार साहेबांच्या आमदारांची संख्या जर जास्त झाली असती तर पक्षात नवचैतन्य राहिलं असतं, त्यामुळे भविष्यात पवार साहेब आणि अजितदादा यांची एक तडजोड होऊ शकते. एक्सवरच शेख जब्बार म्हणतायत, अपने तो अपने होते हैं, बाकी राजकारण हा विषयच वेगळा आहे. यूट्यूबवर सुभाष सानप म्हणतायत, समीकरण वगैरे काही नाही, पवार साहेब परिवारातील ज्येष्ठ नेते आहेत आणि वाढदिवस असल्यानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नेहमीप्रमाणे अजित पवार तेथे गेले असतील. यूट्यूबवरच सोपान सपकाळ म्हणतायत, राजकारण वेगळं आणि कौटुंबिक संबंध वेगळे, हीच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती असं सोपान सपकाळ म्हणतायत. फेसबुकवर धनंजय पांडे म्हणतायत, शरद पवार महाराष्ट्रातील राजकारणाच्या बुद्धिबळाच्या पटावर सत्ताधारी पांढऱ्या सोंगट्या कंसात घड्याळ आणि विरोधी काळ्या सोंगट्या तुतारी असं मस्तपैकी दोन्ही बाजूने खेळतायत. इतर राजकीय पक्ष आणि सर्वसामान्य मतदार मात्र राष्ट्रवादी पक्षाची फूट, कौटुंबिक वाद वगैरे अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून बसलेत.
फेसबुकवरच सचिन रणपिसे म्हणतायत, दिल्लीत अजितदादा आणि पवार साहेबांच्या भेटीतून एक गोष्ट लक्षात आली, पक्षफुटीनंतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एकमेकांवर खालच्या भाषेत फार टीका केली नाही, त्यामुळे परत एकमेकांना भेटत आहेत. पण संजय राऊतांच्या मार्गदर्शनाखाली उद्धवजी, आदित्य ठाकरेंनी अगदी उलटं केलं, अप्रगल्भता याला म्हणावं. इंस्टाग्रामवर श्याम ठाणेदार म्हणतायत, काका पुतण्या पुन्हा एकत्र आल्यास आश्चर्य वाटायला नको. आणि ABP माझाच्या झिरो अवरमधल्या दुसऱ्या प्रश्नावर देशभरातून आलेल्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर आता वेळ झाली आहे आपला पोल रिझल्ट पाहण्याची आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आपला प्रश्न काय होता तो आपल्याला कल्पना आहे. अजित पवारांनी वाढदिवशी सहकुटुंब जात शरद पवारांची भेट घेणं राष्ट्रवादीच्या नव्या समीकरणांचे संकेत आहेत असं वाटतं का? यूट्यूबवर मतं आली एकूण 20,000, 72% प्रेक्षक म्हणतायत होय आणि 28% म्हणतायत नाही. एक्सवरचा कौल आपण पाहतोय. एक्सवर 51% म्हणतायत होय आणि 49% म्हणतायत नाही. इंस्टाग्रामवरचा कौल आपण पाहतोय, एकूण मतं आली 4000, 79% म्हणतायत होय आणि 21% म्हणतायत नाही. फेसबुकवरचा कौल आपण पाहतोय, 62% म्हणतायत होय आणि 38% म्हणतायत नाही. मंडळी, अजित पवारांनी आजच्या दिवशी काका शरद पवारांसोबत काय काय चर्चा केली असेल ह्याचा अंदाज अचूक पद्धतीने कोणीही लावू शकणार नाही. पण दादांनी थेट काकांच्या घरी जाऊन काय काय साध्य केलं याचा अंदाज मात्र नक्कीच लावला जाऊ शकतो. आता त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर, देशाच्या राजकारणावर, mahayuti वर आणि महाविकास आघाडीवर कसा परिणाम होईल हे लवकरच कळणार आहे. पण मंडळी, या झिरो आवरमध्ये तुर्तास तरी वेळ झाली आहे आणखी एका छोट्या ब्रेकची, पण कुठेही जाऊ नका, कारण ब्रेक नंतर बातमी आहे विश्वविजेत्या गुकेशची.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.